Ajit Pawar आज सकाळी सकाळी पुण्यातल्या खडकवासलामध्ये पोहोचले. खडकवासलामधल्या समस्या अजित पवारांनी जाणून घेतल्या, मग अधिकाऱ्यांना फैलावर घेतलं आणि अजित पवारांचा दौरा संपला सुद्धा. Ajit Pawar सध्या दर आठवड्याला हेच करतात. मात्र Ajit Pawar जिथे जिथे गेलेले आहेत आणि अधिकाऱ्यांना झापलंय तिथल्या समस्या सुटल्यात का? खरं तर Ajit Pawar 20 वर्षांपेक्षाही जास्त काळ पुण्याचे पालकमंत्री होते. मात्र अजित पवारांनी पुण्याचे प्रश्न सोडवलेत का? पाहुयात हा रिपोर्ट.
पडतो हे मला तुम्ही आता मी पहाटे 4-4 वाजता उठून कामाला लागतो. मला कुठेतरी एक देवदेव तरी करायला लावा किंवा विकास करायला लावा.
अजित पवारांचं हेच ते, तेच ते आणि तेच ते. पहाटे उठायचं, सकाळी सकाळी पुण्यातला एखादा भाग गाठायचा, अधिकाऱ्यांचा लवाजमा घेऊन जायचा आणि कामावरून अधिकाऱ्यांना आणि कंत्राटदारांना, अगदी पोलिसांना सुद्धा झापायचं. अजित पवारांचं हे नेहमीचंच झालंय. एकेकाळी लालू प्रसाद यादव अशी झापाझापी आणि दादागिरी करायचे, तोच कित्ता आता Ajit Pawar गिरवतायत. अजित पवारांनी खडकवासल्यामध्ये आजही पाहणी केली. तिथंही अजित पवारांनी त्यांच्या खास स्टाईलमध्ये अधिकाऱ्यांना सुनावलं.
अहो वसईकर इकडे या. काय कुठं जाऊन बसता हो तुम्ही? काय 2 मिनिटं उशीर झाला तुमच्या? कशाला जाऊ द्या, जाऊ द्या. ही मग काही दाखवतात तर मला त्रास होतो. हे तुम्हाला रस्ता
गेल्या महिन्यातही Ajit Pawar असेच पुण्यात गेले आणि काही अधिकाऱ्यांना झापून आले.
आम्हाला उशीर झाला त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आता आम्ही पुन्हा त्याच्यामध्ये अधिक कशी गती देता येईल आणि ह्या कामाला टॉप प्रायोरिटी कशी देता येईल ते आम्ही पाहतो.
आणि आम्हाला सगळ्यांना खूप होप्स आहेत तुम्ही करा, त्याबद्दल काही शंका नाहीये.
दे रे, काय ते
पण सर, पर्रीकर सर जसे दिवसा कधी फिरायचे तसं तुम्ही कोणीतरी तो इथेच राहतात, तुम्ही कधीतरी ट्रॅफिकचा टाइम जेव्हा असतं ना तेव्हा कुणीतरी यायला पाहिजे. असं नाही की माहिती नाही असं होऊ शकत नाही. पण मनोहर पर्रीकर गोव्याचे जे होते मिनिस्टर, ते जसे फिरायचे तसं तुम्ही अननोन कधीतरी टाइम न सांगता व्हिजिट करत चला.
पर्रीकर कोण?
नाही सर, असं आम्हाला म्हणायचं नाहीये, फक्त आम्ही इतकं इरिटेट झालेलो आहे की इथे राहायचं की नाही हा प्रश्न पडलेला आहे आम्हाला.
मी स्वतः इथला ब्रिज लवकर व्हावा
अल्कोहोल शॉप्स आहेत तिथे, तिथे कन्झम्पशन पण होते, म्हणजे खूप त्रास होतोय त्यांचा. दोन शॉप आहेत, हे कंप्लेंट खूप वेळा दिलेली आहे.
काल एक मी सांगितलं ना बंद करायला.
या सोसायटी
एक मिनिट, तिथं आजूबाजूला शाळा आहे का? आमचा नियम आहे.
शाळा आहे साईडला.
हे बाबा, आपल्या नियमामध्ये त्या बसत असेल तर ते माझ्याच हातात आहे, मी एका मिनिटात करून टाकतो. कुणाच्याही असू द्या, त्यांना म्हणा की आज अशा अशा पद्धतीने झाले, नाही तर तुमच्या दुकान मी त्याच्यावर मग डायरेक्ट माझ्या अखत्यारीमध्ये त्याचं दुकान रद्द करीन. त्यांना म्हणा तशी वेळ येऊन देऊ नका, तुम्ही शाणा बना आणि इथलं हे सगळं बंद करा. तुम्ही तुमची विक्री करता विक्री करा, ज्याला घ्यायचं तो घेईल आणि त्याच्या घरात काय पीत बसायचं पीत बसेल नियमाने. जर नागरिकांना अशा पद्धतीने बिल्डर त्यांचं काम जर थांबलं ते स्टॉप वर्क तसं करा ना. आता एवढे नागरिक सांगतायत, त्यांनी त्यांच्याकडे फ्लॅट घेऊन त्याला जर मस्ती आलेली असेल तर जे आपल्या हातात आहे ते ऍक्शन घ्यायचे. हिंजवडीला असंच झालं तेव्हा ते सगळे सरळ आले.
त्याआधी ऑगस्ट महिन्यात अजित पवारांनी चाकणचा दौरा केला आणि चाकणमधल्या ट्रॅफिकवर Ajit Pawar भडकले.
तर माझी गाड्या उभ्या, हे आपल्या डबल गाड्या उभ्या राहतात ना, त्यांना काढा म्हणून गाड्या सगळे थांबले ट्रॅफिक पुन्हा ओरडत होते.
ये Ajit Pawar का स्टाईल आहे असं म्हणत अजित पवारांच्या प्रत्येक दौऱ्याची चर्चा होते. मात्र Ajit Pawar जवळपास 20 वर्ष पुण्याचे पालकमंत्री आहेत. प्रसंगी अगदी भांडून सुद्धा अजित पवारांनी पुण्याचं पालकमंत्रीपद मिळवलंय. पण त्या तुलनेत पुण्याचा विकास झाला का? पुण्याच्या समस्या सुटल्या का? तर या प्रश्नाचं उत्तर नाही असंच मिळतंय. पुण्यातली सगळ्यात मोठी समस्या म्हणजे वाहतूक कोंडी. हिंजवडी, बाणेर, औंध, हडपसर, कोथरूड आणि कात्रज या भागात प्रचंड वाहतूक कोंडी होते. तर अपुरी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही पुण्याची दुसरी मोठी समस्या. हिंजवडी IT पार्कचा अनियंत्रित विस्तार झाला, मात्र त्या मानानं तिथले रस्ते आणि पार्किंग अपुरे आहे. पाण्याची सुविधाही नाही. पुण्यातली गुन्हेगारी, कोयता गँगचा हैदोस, टोळीयुद्ध यामुळे पुणे सध्या दहशतीत आहे. पाण्याचा अपुरा पुरवठा आणि नियोजनशून्य कचरा व्यवस्थापन या पुणेकरांच्या जगण्यातल्या रोजच्या समस्या.
बऱ्याच अडचणी आहेत, बरेच विषय आहेत, म्हणजे कॉलेज ॲडमिशनपासून जॉब एम्प्लॉयमेंटपर्यंत, ट्रॅफिकपासून, म्हणजे शहरातले एवढे प्रश्न आहेत, परंतु मीटिंग्स फक्त त्या कॅमेऱ्यावर आणि जर व्हिडिओ बनवून जर होत असतील तर त्याला काही अर्थ नसतो. त्यामुळे we are not satisfied with it.
एक हे राहतो आणि पालकमंत्र्यांचा त्याच्यापेक्षा सगळ्यात मोठा से राहतो, कारण ते सगळ्यात मेन चेअरवरती ते बसतात. आणि आत्ता आपण बघितलं की अजितदादा सगळ्यांना येता जाता धापतात. तर अजितदादांना बाकी काय कळलं का नाही मला माहीत नाही, पण त्यांना बातम्या कशा येतात हे मात्र नक्की कळलेलं आहे. अजितदादांचा दौरा सकाळी 6 वाजता, अजितदादांचा 5 वाजता, 10 वाजता घ्या.
गेल्या अनेक वर्षामध्ये, गेल्या 14 वर्षामध्ये आपण जे पाहतो की तुम्ही माझी मुलाखत घेताय, पण तुम्ही घरी सुरक्षित जाल का हा तुम्हाला स्वतःला सुद्धा भरवसा नाही. अशा प्रकारची परिस्थिती या पुणे शहरामध्ये झाली. कचरा व्यवस्थापन अगदी शून्य आहे. जे पालकमंत्री ह्या पुणे शहराचे सांगतात किंवा हे मंत्री किंवा जे पुढारी किंवा नेते जे स्वतःला म्हणवतात त्यांचं एकच धोरण असतं की मीडियावर चमकायचं, मीडियावर आपली जाहिरातबाजी करायची आणि लोकांना आपण काहीतरी करतोय असं दाखवायचं. पण
पुणेकरांचे हे अगदी मूलभूत प्रश्न आहेत, पण 20 वर्षापेक्षा जास्त काळ पुण्याचे पालकमंत्री राहिलेल्या अजित पवारांना या समस्या काही सोडवता आलेल्या नाहीत. सगळेच पवार भल्या पहाटे कामाचा धडाका लावतात. सकाळी सकाळी कामाला लागणं उत्तमच, पण प्रश्नच सुटत नसतील तर अधिकाऱ्यांना झापाझापी, दादागिरी आणि ही चमकोगिरी काय कामाची, असा प्रश्न पुणेकर विचारतायत. Revati Hingwe, NDTV Marathi, Pune.